आज अविराजच्या नामकरण सोहळ्यामध्ये उजाच्या वाढदिवसाचं सरप्राईज सगळ्या फॅमिलीनं मिळून दिलेलं आहे. खरं तर ज्या नेलकरंजीमध्ये प्राथमिक शिक्षिका म्हणून मी काम करत होते, त्या उजाला साखरपुड्यापासून मी पाहिलं. तिच्या लग्नाला मी उपस्थित होते. आज तिची जी तीन लेकरं स्टेजवर दिसत आहेत, ही तिची तिन्ही लेकरं मी तिच्या पोटातही पाहिली आहेत आणि तिच्या लेकरांना लेकरं होताना आणि त्यांना नाव देताना जसं पाहिलंय, तसं उजा, तुझ्या वाढदिवसानिमित्त माझा स्वार्थ आणि तुला पण शुभेच्छा. त्या अविराजला होणारं बाळ आणि त्या बाळाच्या लग्नात आपण दोघी अशा जोडीनं स्टेजवर असायला पाहिजे. इतकं आयुष्य तुला मिळू दे, म्हणजे इतकं आयुष्य तुला मिळालं की 100% मला पण मिळणार आहे. खरं तर सुनीलच्या आयुष्यात ती आली आणि सुनीलच्या आयुष्याचं खऱ्या अर्थानं सोनं झालं. ज्या भोसल्यांच्या घरात ती पोरगी आली, ते दुकानदाराचं घर, BCom झालेला, पण ह्याला मूल झालं तरी हा बाप वाटत नव्हता. इतकं वडाळ असणारं बाळ जिनं सांभाळलं, त्याची तीन बाळं तेवढ्याच प्रेमानं सांभाळली आणि जावई, सून, एवढा मोठा मस्त परिवार. ती बघा देखणी मस्त नातवंड. म्हणजे ही फॅमिली बघितली की एक परिपूर्ण फॅमिली वाटते. प्रत्येक आदर्श पुरुषाच्या पाठीमागे एक आदर्श स्त्री उभी असते. नवऱ्याच्या पाठीमागे ती जेवढ्या समर्थपणानं उभी राहिली, तेवढ्याच समर्थपणानं परक्या मुलखात जाऊन सांगली जिल्ह्यातल्या सोलापूर एखाद्या पोरीनं बिहारमध्ये जाऊन बिहारच्या मैत्रिणी करणं, बिहारमध्ये स्वतःची तिन्ही मुलं उच्च शिक्षित करणं, दुकानदारांची मुलं शिकत नाहीत किंवा दुकानदारांची मुलं आज्ञाधारक राहत नाहीत या शब्दांना तिनं केव्हाच छाटून टाकलं, कारण त्यांची तिन्ही मुलं आणि त्यांची सून ही अत्यंत संस्कारशील आहे. नम्रता तिच्या पोरांकडून शिकावं. दुकानात गेल्यानंतर जर दुकानात असणारी मुलं म्हणत असतील की हे दोघं आमचे आईबाप आहेत, इतरांचे आईबाप होणं तेवढं सोपं नसतं. पूजा, वाढदिवसाच्या निमित्तानं तुला उदंड आयुष्य लाभावं आणि तुझ्याकडून जेवढं काही घेता येईल तेवढं ऐकलेल्या शब्दातून आणि इतर व्यक्तींनी घ्यावी एवढी अपेक्षा व्यक्त करते. आणि हे जे सरप्राईज आहे, पोरं बघ केक वितळेल आणि नातू फार चॅप्टर आहे, सुरुवात केलेली आहे बघ, अजिबात वाट बघत नाही ते. मोन्या तुझ्यावरच गेले ते. ते बघा, म्हणजे आजीचं सगळं काही माझं आहे, त्यामुळे तो राखून ठेवत नाही. मला वाटतं केक कटिंगची तुम्हाला सगळ्यांना ओढ लागली असेल. तुझं आयुष्य उज्ज्वल होवो, निरोगी, खूप चांगलं आयुष्य मिळू दे अशी अपेक्षा करते आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.